काय ग पूर्ण लागला आता कानाला ये?
भानुरा वाजवायला येते का बघायला लागलोय.
तुमच्या बाण कवाई मग भानुरा वाजल्याला वय.
आता यायला नको वय, गवर आली या.
गवर आली. एवढा धावतो तुम्हाला ते.
येते तुम्हाला, सांगा सांगा.
येतंय मला. अगं तुला काय सांगू, का का राग नाही इकडे.
बघा की कसं वाजत असा. हे घ्या आणि राग पण घ्या.
हे ज्या वाजवायला ते काटोडी वाजवायचं इकडे आण रवी.
राग आणि असत्या.
मग राग टाकायची म्हणजे घसारते ते.
तास झाला आम्ही तसंच वाजवतोय.
काटवड असली की काटवड असं असं वडलं की नाही आवाज येतो.
कुठं आणायचं अण्णा आता काटवट?
हाय घरात तुम्हाला तुझी बना बाटक्यान तुम्ही लागला तर फॉरेनच्या आल्या आता घरात नी.
करा करा, चालू करा जरा बघूया.
दम काय की जरा का लगेच येतोय मला ते. एवढं झालं की परत आणि काय करायचं, गाणं टाकून पुढे गाणं आणि चालू करायचं. कुठलं माहिती आहे का, कुठलंही लावायचं आपलं गाणं. उठून मारी दादा बैल देऊ पाटाला,
उठून बाई दादा बैल देऊ पाटाला,
उठून मारी दादा बैल देऊ पाटाला,
उठून बाई दादा बैल देऊ पाटाला,
पाणी जाऊन दे पाटाला,
पाणी जाऊ दे वाटाला,
एवढं पाणी कशाला,
एवढं पाणी कशाला,
वाळकीच्या देठाला,
वाळकीच्या देशाला,
एवढी वाळक कशाला,
एवढी वाळक कशाला,
गौराईच्या वंशाला,
गौराईच्या वंशाला,
गौराईचा वंशा फुलांनी भरला.
गौराईचा वंशा फुलांनी भरला.
मग असं गौराईचा वंशाला कनी वाळकं लावायची, भोपळे टाकायचे आणि काय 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 असेल ते पुढे फक्त शब्द वाढवायचं आणि गाणं वाढवत न्यायचं. त्यात काही हिच्यामध्ये नाही आहे. आता येईल का वाजवायला?
येते येते आता लिहून द्या तेवढं.
येते. लिहून नाही तुमच्या बाने ठेवले. हे मला म्हणायला येते का लिहायला येत नाही. तुमचं तुम्ही बघा तिकडे. हे घे वाजीव आणि घासाय असं वाजवलं पाहिजे, असं त्याच्यातनं तरंग आलं पाहिजे, तेव्हा त्याला असं नाद येतो.
हा हा, वाजवतो वाजवतो.
वाजता तुमच्या बाने ठेवले वाजवला. चला जातो. I I I.